हे बघा, आता आम्ही आलो आहे टालिनच्या स्क्वेअरमध्ये. वीरू स्क्वेअर नाव आहे त्याचं.
ह्याला म्हणतात विरूज गेट. हे आमच्या मागे जे आहे, हे दोन जे आहेत, हा एक आणि हा एक, हे आहे विरूज गेट. आणि हा
आणि इथे खूप छान असं फ्लावरचं मार्केट आहे आणि खूप स्वस्त आहेत फ्लावर्स, म्हणजे युरोपच्या कम्पॅरिझन, युरोपच्या मानाने खूप स्वस्त आहेत.
हे जे फ्लावर्स तुम्ही बघाल ना,
आणि हे रात्रभर चालू असतं म्हणे.
फक्त टू फॉर्टी युरो, मला वाटतं two forty euro to एक फ्लावर असेल हे.
to forty युरोला एक फ्लावर. किती छान मस्त फ्लावर्स आहेत. एवढा छान वास येतोय इथे, सुहास येतोय, वास नाही येतोय, सुहास येतोय. आणि इतकं कलरफुल वाटतंय. रोजेस, सगळ्या कलरचे रोजेस, ब्लू सुद्धा आहे.
इकडे या, किती छान आहे.
हा बघा, हा आहे विरूस गेट आणि इथून आपण एंटर करतो ओल्ड टाउनला. आता हे old Town जे आहे ते सगळं जुनं स्ट्रक्चर आहे सगळ्या.
सगळं old town आहे आणि इथे तुम्हाला सगळ्या कलरफुल बिल्डिंग्स बघायला मिळतील.
हां,
आणि कॅथेड्रल पण इकडे समोरच आहे, अलेक्झांडर. ते बघा, ते एक समोर एक वरती काहीतरी.
अशा खूप जुने कन्स्ट्रक्शन्स आहेत. Thank you. Bird zoo.
How is it?
आता आपण कुठे चाललो आपण?
आता आपण चाललो आहे
Cathedral, Alexander Nevsky cathedral.
five five number आहे, five number अले अलेक्झांडर नेव्स्की कॅथेड्रलला.
हे रशियन ऑर्थोडॉक्स कॅथे कॅथेड्रल आहे. रशिया इथे जवळ असल्यामुळे इथे स्मोक करतायत, ते आपण अवॉइड करूया.
आणि हे रशियन ऑर्थोडॉक्स कॅथेड्रल खूप छान असतात आतून. आतमध्ये माहीत नाही आम्हाला कुठे.
तर आपल्याला पार्लिमेंट बिल्डिंगला जायचं इकडे. पार्लिमेंट बिल्डिंग
कॅथेड्रलला नाही जाते का आपण?
पहिले कॅथेड्रल आहे आणि हे बंद आहे वाटतं.
अच्छा, ओके, कॅथेड्रल पुढे आहे.
So Estonia has a blue cross and something in the middle for the flag.
इथे हे म्युझियम आहे, आपण बघूया आत जाऊन. हे म्युझियम आहे.
History museum or?
No idea.
Otherwise we can just go.
Museum and viewing platform.
इथे बुक्स फॉर सेल आहे असं वाटतं.
Yeah, that's always very regular.
Yeah yeah <laughs> because I'm I'm
Just a minute. Because you're having your phone, no, I wanted not to have any calls or anything.
<laughs> Gauri.
पहिलेच टर्न घेतला का आपण?
कहाँ है church?
हां, I think तिथे जायचं होतं का?
तुझं पुढे जायचं का?
This definitely you have to video.
हे बघा, इथे हे असे बुक्सचे कवर्स लावलेत आणि आतमध्ये फ्लावर्स ग्रो होत आहेत. हे त्या लोकांचं ॲडव्हर्टिजमेंट आहे. हे बुक शॉप आहे, तर त्या लोकांनी असं
फ्लावर्स पण बघा किती मस्त आहे त्यांनी.
असे हे केलेत. आयडिया, आयडियाची कल्पना. नाईस नाईस.
बहुत अच्छा यार. Yeah, Water district, you know Lake District?
Oh, like this, yeah, yeah.
She's from there. You okay the
आता या गल्लीतून आपण जाऊया वर. Oh my God, again.
There are some uh, steps to climb on.
To, to go to the church, we need to climb here.
Yeah, and church is just upstairs.
Always you should.
Russian कॅथेड्रलला चाललो आहे. एवढ्या पायऱ्या चढाव्या लागत आहेत देवीच्या मंदिरात जाण्यासाठी.
This is Jerusalem.
हे बघा, अशा पायऱ्या आहेत.
We'll, shall we go and see how many, how high it is?
ये ये.
Come, come, come. Hold and come. Let's go and see blessings here.
<laughs>
For your safe delivery and things.
हे बघा किती मस्त आहे हे.
Hey, we are, we are into a street.
Directly directly okay,
We are into a street. Oh. So where is the church?
should be there, should be there.
Entrance to the church.
हे बघा. No no, just go. हे बघा,
Souvenir is here. Oh yeah, church is here.
हे बघा, इथे याची इन्फॉर्मेशन दिली आहे.
नेहाला मजा येते भरपूर पायऱ्या चढायला आणि आता वर आता आणखी चढते. आता आम्ही थोड्या वेळातच या चर्चला पोहोचू. हे बघा, हे चर्च आहे, किती छान चर्च आहे.
हे बघा, आता हे आहे church, Russian Orthodox church.
Russian Orthodox church आहे हे.
बाहेरून आता आम्ही इथे एंटर करू.
हे बघा कसे इथे डिझाईन काय ते पण आम्ही दाखवतो तुम्हाला. किती बारीक आहे बघा नक्षीकाम. ही बघा नेहा चालली आतमध्ये. रशियन चर्च. लोक बघा कशी कॅन्डल लावताय तिकडे.
चर्चच्या बाहेरचा परिसरसुद्धा तेवढाच छान होता. इथे आम्ही सगळं बघण्यात इतकं गुंगून गेलो की आम्ही व्हिडिओज घ्यायला विसरलो आणि खूप खूप सुंदर परिसर होता बाहेरचा. आणि चढत वरती गेल्यानंतर टॉपवरून पूर्ण जे टाऊन होतं त्याचा व्ह्यू दिसत होता. इथे तुम्ही बघू शकता.
हे बघा मित्रांनो, आता आपण आहे Estonia टॅलिनच्या ओल्ड सिटी मार्केटमध्ये. हे आहे ओल्ड सिटी सेंटर. इथे बघा सगळे सगळे रेस्टॉरंट्स कसे आहेत. एकदम मस्त रेस्टॉरंट्स आहेत. लोक उन्हामध्ये बसले आहेत. दाखवतो तुम्हाला जवळून, किती छान दिसतं इकडे. आणि भरपूर जास्त हॅपनिंग सिटी आहे. लोक आणि मोस्टली मला वाटतं टुरिस्ट इथे लोक येतात, त्यामुळे मोस्ट ऑफ the income ह्यांचं टुरिस्टवरच आहे इकॉनॉमी. हे बघा किती छान. हे सर्व लोक, मोस्ट ऑफ the लोक टुरिस्टच आहेत इथे आणि कलरफुल बिल्डिंग्स आहेत.
ही नेहा आहे. हे बघा, ओल्ड Estonia, हे आहे old Estonia. Maharaja India restaurant, Maharaja India restaurant दिसलं इथे मला. बघा, indian रेस्टॉरंट म्हणजे कुठेही तुम्हाला सापडणार. चालू असेल की नाही माहिती नाही. इकडे indian टुरिस्ट पण दिसत आहेत मला तसे. आहे तिकडे indian टुरिस्ट. बघितलं मी महाराजा इंडिया रेस्टॉरंट. <laughs> जायचंय महाराजामध्ये.
झालं आता, पोट भरलं. आपण फोटो पण नाही घेतले.
<laughs>
काय काय
हां,
विसरलो, भूक लागली होती तर खाऊन टाक.
भूक लागलेली तर आम्ही पास्ता खाल्ला, म्हणजे भरपूर जास्त भूक लागली होती. आणि हे बघा, मॅप घेऊन फिरतोय कुठे कुठे जायचं आहे.
आता बघ, आता आपल्याला नेक्स्ट कुठे जायचं ते बघ.
आता नेक्स्ट कुठे जायचं आहे ते बघूया आणि तिथे भेटूया तुम्हाला.
आपल्याकडे टाइम कमी आहे आता, एकच तास आहे.
आणि आम्हाला एक तास दीड तासाने आमची परत क्रूज आहे हेल्सिंकीला जाण्यासाठी.
तुम्हाला कसं वाटलं Estonia ते सांगा व्हिडिओ बघून. आम्हाला तर खूप आवडलं, खूप आवडलं.
आम्हाला Estonia खूप आवडला आणि वेदर खूप छान होतं, त्यामुळे बरं वाटलं इकडे.
हां, आणि खूप कलरफुल सिटी आहे. ॲटलिस्ट हे old town colourful आहे, बाकीचं आहे ते भरपूर वेगळं आहे.
कलरफुल आहे, वायब वायब्रंट आहे.
प्रॉपर एक एखादी सिटी असते तसं सगळे बिल्डिंग्ज आहेत, पण हे जे old town आहे ते त्या लोकांनी खूप चांगलं मेंटेन केलं.
हां, तसंच ठेवलं त्यांनी, तसंच जसं आहे तसं ठेवलं.
आणि आपण आता सध्या old Town आहोत.
तर ह्या सगळ्या प्रवासात आमच्यासोबत एक तिसरा पाहुणा होता, तो म्हणजे आमचं बाळ.
हे बघ,
तर आम्ही शेवटच्या एक एका तासामध्ये आम्ही हे असं फोटोशूट केलं. मॅटर्निटी शूट आम्ही Estonia ला करायचं ठरवलं आणि असे आम्ही छान लोकेशनवर थांबून फोटोज काढले.
हे बघा मित्रांनो, आता आम्ही परत हेल्सिंकीला जायला निघालो आहे. Time to go to home now. भरपूर थकलो आहे आम्ही आता. सकाळी आम्ही साडे अकरा, साडे दहा, साडे अकरा, साडेबारा वाजता आलो होतो इथे आणि आता साडेसात वाजता आहेत. साडेसात वाजताच आमची चेक इन आहे. साडेसात वाजता फ्लाय क्रूज निघणार आम्ही आणि पोचणार साडे नऊ वाजता. मजा आली भरपूर.
खूप थकलोय, Twenty thousand steps.
खूप जास्त थकलं. Twenty thousand steps चाललोय आज
पण आज माझी एनर्जी खूप चांगली होती, त्यामुळे आज मी थकली नाही.
आणि वेदर चांगलं होतं, टेम्परेचर पण चांगलं होतं. हे बघा, ही क्रूज आहे.
ही क्रूज आहे माय स्टार.
रिटर्नच्या जर्नीमध्ये आम्ही असे फोटोज काढले क्रूजमध्ये भरपूर सगळ्या लोकेशन्सवर आणि बाय the time आम्ही फिनलँडला पोहोचलो तोपर्यंत ऑलरेडी सनसेट झाला होता आणि मस्त सनसेट एन्जॉय करत क्रूजमधून सनसेट एन्जॉय करायला भेटला आणि आम्ही दोन तासामध्ये परत फिनलँडला पोहोचलो.